पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
लोकसभा निवडणुकांच्या तारखा अद्याप जाहीर झाल्या नसल्या तरी निवडणुकांबाबतची उत्कंठता शिगेला पोहोचली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात तर परंपरेप्रमाणे याही वर्षी सस्पेन्स कायम आहे. कोणत्याही पक्षाने येथे अद्याप उमेदवारी जाहीर केली नसली तरी विविध सर्वे व मतदारांच्या मनातील खासदार म्हणून भारतीय जनता पक्षाचे सोलापूर जिल्हा संघटन सरचिटणीस धैर्यशील मोहिते पाटील यांनाच पसंती मिळताना दिसत आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा वाद चव्हाट्यावर आला असून माढा लोकसभा मतदारसंघात चर्चेचा विषय ठरत आहे. मागील आठवड्यात श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी माढा लोकसभा संदर्भात जाहीर मेळावा घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. त्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर सडेतोड टीका करत माढा लोकसभासाठी भाजपकडून उमेदवारी मिळू न देण्याचा अट्टहास धरला आहे. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गटात त्यांना किंमत नसल्याचे बोलत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पुन्हा एकदा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना डिवचले. लोकसभा निवडणुकीच्या अगोदरच दोन्हीही निंबाळकरमध्ये वाद शिगेला पोहोचलाय. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे सोलापूर जिल्हा संघटन सरचिटणीस धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघात भेटीगाठीवर जोर धरला असून कार्यकर्त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभाग नोंदवून आपला हक्काचा माणूस म्हणून माढा लोकसभा मतदारसंघ हा पिंजून काढण्यास धैर्यशील मोहिते पाटील यांनी सुरुवात केली आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या झंझावाताने होत असलेले डॅमेज कंट्रोल भरून काढण्यासाठी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही मोहिते पाटील विरोधकांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माढा मतदारसंघात भाजप हे मोहिते पाटील निंबाळकर का श्रीमंत राजे यांच्या माध्यमातून कमळ कोणाच्या हातात फुलवणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.